हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार, आता आहे सकाळचा टायमिंग. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मी करणार आहे आप्पे. त्यासाठी मी रात्रीच एक वाटी मूग डाळ भिजण्यासाठी टाकली होती. रात्री सगळं किचन स्वच्छ करून घेतलं आहे आणि भांडे पण इथं घासून ठेवले होते. तर मी रात्री भांडे असेच ठेवले होते, भांडे काय मांडणीला लावलेच नव्हते. किचन स्वच्छ करून भांडे असेच ठेवले होते. तर इथं मी माझ्यासाठी पिण्यासाठी एक ग्लास गरम पाणी करून घेत आहे. तर म्हणलं चला आपण सकाळचं रुटीन आज शेअर करू आणि इथं सकाळचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर मी आंघोळीसाठी इथं गॅसवरतीच पाणी ठेवत असते. तर इथं सगळ्यांसाठी गॅसवरतीच पाणी असतं आमचं. आणि म्हणलं चला पाणी ठेवू आणि एक ग्लास गरम पाणी पण करून पिऊ. आणि सकाळचं मुलांना डबे वगैरे काही नसतात करायचे मला, त्यामुळं माझं स्वयंपाक वगैरे उशिराच असतो, लवकर स्वयंपाक नाही करत मी. तर म्हणलं जे बाकीचे पण घरात आपल्याला भरपूर कामं असतात, तर म्हणलं चला सुरुवात करू आता कामांना आणि ब्लॉगला पण सुरुवात केली आहे. तर रात्रीचे भांडे होते, म्हणलं हे पण मांडणीला लावून घेऊ. तर मग थोडेच भांडे होते असे लगेच घासून ठेवले होते आणि मग असेच ठेवले की मग भरपूर पडतात, त्यामुळं म्हणलं थोडे आहेत तर लगेच घासून घेऊ. आणि इकडं पाणी पण तापण्यासाठी ठेवलं आहे आणि मी तोपर्यंत भांडे पण मांडणीला लावून घेते. आणि आज छान असं म्हणलं आप्पे करू, त्यासाठी मी रात्रीच एक वाटी मुगाची डाळ भिजण्यासाठी टाकली आहे आणि छान पण होतात असे आप्पे. आणि म्हणलं रेसिपी पण इथं शेअर करू आप्प्यांची. मूग मूग आणि रवा असं मिक्स करून मी आप्पे बनवण्यासाठी घेणार होते. तर भांडे पण मांडणीला लावून घेतलेले आहेत आणि म्हणलं तोपर्यंत पाणी पण तापण्यासाठी ठेवलं होतं. डाळ वाटून घेणार होते पण म्हणलं आंघोळ करून घेऊ, घरं पण झाडून घ्यायचे होते आणि त्यामुळं मी डाळ नंतरच वाटून घेतले आहे. भांडे वगैरे लावून घेतले अगोदर तर सगळे इथं मी मांडणीला भांडे लावले की छान वाटतं त्यामुळं. आणि मुलं पण काय आणखी उठले नव्हते तोपर्यंत मी माझे मिस्टर उठले होतं, आम्ही दोघं पण. आणि तो मी पण माझ्या कामांना सुरुवात केली होती आणि ब्लॉगला पण सुरुवात केली आहे. तर पातेल्यावरती मी असंच पाणी ठेवत, ताट झाकून ठेवत असते, लवकर पाणी तापतं त्यामुळं. आणि इथं एक ग्लास गरम पाणी पण पिण्यासाठी घेते आणि मग निवांत आता थोडंसं मग बसूनच असं गरम पाणी पण पिणार होते. तर इथं मी समोरच असं एक ग्लास गरम पाणी पिण्यासाठी घेतलं आहे. तर थोडंसं लांबून असल्यामुळे इथं थोडंसं हे क्लिअर दिसत नाही आहे. तर त्यानंतर गरम पाणी पिऊन घेतल्यानंतर घरं वगैरे झाडून घेतले आणि इथं मी माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि डोकं वगैरे मी पहिलं तर विचरून घेतलं आहे, वेणी अशी घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं असा सकाळी आंघोळ झाली की थोडासा आपण असा मेकअप करूनच घेत असतो, म्हणजे छान आणखी फ्रेश वाटतं. त्यामुळं नंतर एकदा कामाला सुरुवात झाली की मग राहून जातं, त्यामुळं मी अगोदर तर वेणी घालून घेतली. आणि मी मॉइश्चरायझर वगैरे कुठलं घेत लावत नाही, पाऊन्स क्रीम आहे, लगेच मी पाऊन्स क्रीम ला लावली आहे आणि पाऊन्स पावडर.
असं लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर हे आहे लिप ग्लॉस आणलं होतं, हे पण थोडंसं लावून लावलं आहे. तसं थोडासा मेकअप केला की आपल्याला पण छान वाटतं. आणि मग एकदा नाही केला की राहून जातं डोकं पण, मग विणी पण नाही घालत आपण असंच. त्यामुळे म्हणलं सकाळी पहिले मी आंघोळ केलं की हे असं पहिलं फ्रेश होतच असते, त्यानंतर बाकीचे कामं करायला सुरुवात करत असते. तर इथं अगोदर तर मी किचन सगळा स्वच्छच होता, पण थोडंसं एक कपडा मारून घेतला, असाच स्वच्छ करून घेतलेला आहे. म्हणलं ही थोडेसे धूळ बसल्यासारखं झालं होतं, त्यामुळे नुसतं ओला कपडा केला आणि असंच पुसून घेतलेला आहे, घासून वगैरे काय घेतलं होतं रात्रीच, त्यामुळे इथं मी आता काही नाही केलेलं, फक्त एका स्वच्छ कपड्याने असं इथं किचनची शेगडी आणि किचन पण इथं क्लीन असं करून घेतलेलं आहे. आणि आता सकाळचं तर चहा केलाच नव्हता आणखी, म्हणलं पहिलं आप्पे करून घेऊन नंतर चहा करता येईल. आणि त्यामुळं मी इथं चहा अगोदर चहा चहा करण्यासाठी ठेवलं नाही, लगेच मी इथं मुगाची डाळ वाटण्यासाठी घेणार होते. तर इथं एक वाटी मुगाची डाळ टाकली होती भिजण्यासाठी, तर भरपूर अशी झाली होती. आणि अगोदर तर मी इथं आता मुगाची डाळ वाटण्यासाठी घेते, म्हणलं मुगाची डाळ वाटून घेऊ. आणि मुगाची डाळ छान भिजलेली, त्यामुळे हे मी लगेच एकत्र मिक्स करून लगेच आप्पे बनवण्यासाठी घेतले होते, कारण मुगाची डाळ पण छान भिजली होती. आणि आपले बाकीचे कामं वगैरे कांदा वगैरे कट करेपर्यंत आणखी रवा आणि मुगाची डाळ छान भिजती पण, त्यामुळं पाच दहा मिनटं तर पाच एक मिनटं तर ला आणखी भिज भिजतं स्पीड रवा आणि हे मुगाची डाळ, त्यामुळं. आणि इथं मी पूर्ण डाळ अशी वाटून घेते. आता मोठ्या टोपमध्येच काढून घेणार होते, त्यामुळं पहिलं तर हे मोठं टोप मी असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे असं बारीक वाटण करून घेतलेले आहे मुगाची डाळ, तर छान भिजली होती म्हणून लगेच वाटण पण झालेलं आहे मुगाच्या डाळीचं. तर आता सकाळच्या घरात कामं ना सुरुवातच के केलीच होती आणि एक एक आणखी कामं असतातच आपल्याला हे घरामध्ये. तर इथं माझ्या मोठ्या मुलाला ओट्स खायचे होते, तर म्हणलं आधी ओट्स दे, नंतर मी खाईल आप्पे. तर त्याला इथं मी थोडंसं ओट्स करून दिलं आहे, तर एकदम थोडंसंच असं केलं होतं. तर मी अगोदर ओट्स करताना थोडंसं पाणी आणि दूध टाकलं आहे. आणि आता हे दूध आणि पाणी टाकलं की ओट्स मिक्स करत असते, फक्त दुधात असं नाही करत, थोडंसं पाणी आणि दूध असं मिक्स करून ओट्स बनवत असते. तरी थोडेसेच एकदम ओट्स इथं घेतलेले आहेत आणि म्हणलं देऊ त्याला, खायचं म्हणलं आहे म्हणून, आप्पे पण खातो म्हणला पण नंतर खातो, पहिलं मला ओट्स दे करून, त्यामुळे मी त्याला इथं ओट्स करण्यासाठी घेतला आहे. आणि ओट्स इथं मी शिजण्यासाठी टाकला आहे. आणि तोपर्यंत मी इथं रवा घेतला आहे. तर एक वाटी मुगाची डाळ आहे तर एक वाटीच रवा असा घेतलेला आहे. आणि त्यानंतर रवा पण मी मिक्सरच्या भांड्यातून असा फिरवून घेतला होता, त्यामुळं लवकर पण बारीक म्हणजे थोडासा बारीकच रवा होता, एकदम पण बारीक नव्हता, थोडासा आपला शिरा करण्यासाठी असतो तो रवा होता. तर मी थोडासा मिक्सरमध्ये हा पण फिरवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं आप्पे करण्यासाठी भांडं पण ठेवलं होतं आणि मुलाला मी ओट्स दिलं आणि इथं मी मुगाची डाळ आणि रवा वाटण केलेलं छान एकत्र मिक्स केला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी कांदा, कोथिंबीर आणि दोनच हिरवी मिरची टाकली होती. आणि बा हिरवी मिरची मी कट करून नव्हती टाकली, तर वाटून टाकली होती. म्हणलं आज वाटूनच टाकू, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची पण वाटून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरं आणि थोडंसं पांढरं तीळ असं टाकलं होतं आणि असे पण आप्पे छान झाले होते. तर भरपूर पण होतात असे आणि दही वगैरे पण लागत नाही असं, आणि सोडा इनो असं काही मी टाकलं नव्हतं. तर फक्त मुगाची डाळ, रवा आणि कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, जिरं, तीळ असं एकत्र सगळं टाकून हे सगळं एक मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी थोडंसं तूप टाकलेलं आहे अगोदर, नंतर मी बाकी इतकेच मी आप्पे तूप टाकून केलेले आहे, बाकीचे मी तेल असं थोडंसं टाकून केलं आहे. तर माझ्या बारक्या मुलाला आवडतं असं तूप बटर असं टाकलेलं, त्यामुळे मी थोडंसं तूप टाकून केले होते आप्पे. आणि आता इथं भांडं पण छान तापलं होतं आणि असं आप्पे मी साईडने अगोदर टाकून घेत असते, मध्ये लगेच टाकले की लवकर करपतात, त्यामुळं मी इथं साईडनेच असं आप्पे टाकून घेतलेले आहे. तर एक वाटी मुगाच्या डाळीचं भरपूर असं आप्प्यांचं पीठ पण तयार होतं आणि एक वाटी रवा, तर भरपूर सगळ्या चौघांचा नाश्ता होतो इथं, म्हणजे खा पोट भरून असं होतं. तर इथं छान आप्पे पण फुगले होते बघा, सोडा विनो न टाकता पण आप्पे छान फुगले होते आणि खायला पण छान झाले ते, आणि असे क्रिस्पी पण वरतून असे क्रिस्पी आणि आतून असे मऊ असे छान झाले होते. आणि की इथं मी आप्पे पलटून घेतले सगळे आणि त्यानंतर झाकून नाही घेतलं तोपर्यंत मी इथं चटणी करण्यासाठी घेतली होती. म्हणलं आप्प्यांसोबत चटणी करू, त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे शेंगदाणे, लसूण लसूण नाही शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची असं घेतलं आहे. कोथिंबीर पुदिना नीट करून स्वच्छ धुवून घेतला आणि आता हे खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची हे सगळं मिक्सरच्या भांड्यात एकदाच वाटण करणार होते. आणि त्यामध्ये मी टाकलं आहे थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे आणि जिरं पण थोडंसं टाकलं होतं वाटताना, एकदम थोडंसं. आणि त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे दही. दही थोडंसं एक दोन तीन चमचे असं दही टाकलेलं आहे, तर छान होती दही पण चटणी, त्यामुळे मी इथं दही पण थोडंसं टाकलं होतं. आणि आता इथं चटणी करण्यासाठी हे सगळं एकत्रच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटण करून घेणार होते. तर इथं परत मी आणखी एकदा मिक्सर लावला आहे, म्हणलं आता हे वाटण करून घेऊ, आप्पे पण होतात तर तोपर्यंत. आणि असं बारीक गॅसवरतीच ठेवले होते मी एक साईडने पल पलटून करून. आणि छान इथं अशा आप्प्यांचा आज नाश्ता झाला होता. आणि चटणी पहिलं मी अगोदर एकदा फिरवून घेत असते, नंतर थोडंसं पाणी टाकून हे एक बारीक अशी चटणी इथं करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पातेल्यामध्ये मी जिरी मोहरी टाकली आहे आणि इथं चटणी पण करून घेतलेली आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये जिरी मोहरी टाकून अशी पण तडका दिला तरी चालतो, पण मी असं जिरी मोहरी टाकून हे सगळी चटणी वाटण केलं होतं, हे मिक्स करून घेतलं आहे. तर छान अशी चटणी पण झाली होती आणि चव पण चविष्ट पण झाली होती. साध्या सोप्याच पद्धतीने केली पण छान झाली होती. आणि इकडे दुसऱ्यांदा पण आप्पे असे बनवण्यासाठी ठेवले होते, तर झाले होते आता आप्पे, थोडेसे दोन तीनच पीठ आप्प्यांचं पीठ राहिलं होतं. तर हे आप्पे असे छान करून घेतले होते. आता बाकी दुसरे पण आप्पे करून करण्यासाठी ठेवले होते. आणि आता इथं मी नाश्ता पण देते आणि मी पण खाऊन घेतलेला आहे नाश्ता, म्हणलं लगेच खाऊन खाऊन घेऊ. आणि त्यानंतर मी इथं चहा करून पिले एक कप चहा. लगेच सकाळ सकाळ पिला नाही, नंतर पिला, नाश्ता वगैरे करून घेतल्यानंतर चहा पिलेला आहे. तर चटणी पण अशी घेतलेली आहे आणि चौघांपुरती अशी चटणी केली होती, तर बास बास होती इतकी चटणी, जास्त पातळ वगैरे पण केली नव्हती, थोडीशी अशी घट्टसर अशी ठेवली होती. आणि छान आहे आता आप्प्यांचा आणि चटणीचा नाश्ता करून घेते, मी पण घेतला लगेच. आणि बाकीचे आप्पे पण हे बनवून झाले. तर बघा बाहेरून असे क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ असे आप्पे छान झाले होते आणि फुगले पण होते एकदम जास्त असे. आणि त्यानंतर हा दुपारचा टायमिंग, स्वयंपाक वगैरे झाला. आज काही स्वयंपाक माझा शेअर केला नाही. आणि स्वयंपाक झाल्यानंतर इथं सगळे ज भांडे जमा करून घासून घेतले आहे. तर असा आजचा ब्लॉग थोडासा सकाळचं रुटीन शेअर केला आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग कसे असतात ते कमेंट करून सांगा. आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.